shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सव्वीस मे, वार रविवार आणि उद्या आलेली आहेत वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थी. वैशाख महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी ही येते, परंतु प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चतुर्थी ही साक्षात गणपती बाप्पांना समर्पित आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता म्हणून ओळखले जाते आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम पूजनीय बाप्पांना मानलं जातं आणि यानंतर ते शुभ कार्य पार पडतं. चतुर्थीच्या दिवशी अनेक जण व्रत करतात आणि संध्याकाळी चंद्र निघाल्यानंतर चंद्राची पूजा करतात, चंद्र ओवाळतात, चंद्राला अर्घ देतात आणि यानंतर हे व्रत सोडत असतात. व्रतासोबतच बाप्पांची सेवा, उपासना आणि काही उपायसुद्धा करतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने मुलांसाठी गणपतीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने मुलांचे दोष, अडचणी हे दूर होतील. प्रत्येक क्षेत्रात मुलांची प्रगती होऊन मुलांच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील. मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञान देणारे ज्ञानदेवता, संकट विघ्न नष्ट करणारे देवता म्हणून ओळखले जाते. आणि म्हणूनच या दिवशी आई जे व्रत करत असते, चतुर्थ व्रत, त्या व्रताचा फायदा आपल्या मुलाबाळांचं कल्याण होण्यासाठी सुद्धा होत असतो. त्या आईच्या मुलांवर बाप्पांची विशेष कृपा राहते. त्या मुलांच्या जीवनातील संकट हे दूर होतात आणि म्हणूनच या दिवशी अनेक उपायसुद्धा मुलांसाठी केले जातात, जेणेकरून मुलांना चांगली बुद्धिमत्ता, चांगले ज्ञान, विद्या ही प्राप्त व्हावी यासाठी हे उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी तीन उपाय सांगणार आहे. तीनपैकी तुम्हाला जो शक्य होईल तो उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय तुम्ही लहानातल्या लहान मुलं आणि मुली ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. शाळेत जाणारी मुलं असेल, नोकरी करणारी मुलं असेल, नोकरी शोधण्यात मुलं असेल किंवा लग्नाच्या वयाचे मुलं मुली असेल किंवा एखादी उच्च डिग्री धारण करण्याचा प्रयत्न करत असेल, परीक्षा देत असेल तर या सर्व मुलं आणि मुली यांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. लहान मुलं जे असतात त्यांना नजरदोष लागते, चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, तर त्यांच्या या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा या उपायांचा जास्तीत जास्त फायदा तुम्हाला होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी उठल्यानंतरनं स्नान केल्यानंतरनं आपण आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाप्पांच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक केल्यानंतरनं जे पाणी असणार आहे ते पाणी तुम्हाला मुलांना तीर्थ म्हणून प्यायला द्यायचं आहे. उरलेलं पाणी हे पिण्याच्या माठामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. हा उपाय तुम्हाला उद्या करायचाच आहे. त्यानंतरनं मुलांच्या हातून बाप्पांना जास्वंदाचं फूल आणि दुर्वा ह्या तुम्हाला अर्पण करायला लावायच्या आहेत. त्याचबरोबर बाप्पांची पूजा देखील तुम्हाला मुलांना करायला लावायची आहे. तसेच मुलांना वाचता लिहिता येत असेल तर मुलांकडनं अथर्वशीर्षमचं तुम्हाला पठण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करून घ्यायचा आहे. किमान तुम्ही लहान मुलं असेल तर एक वेळा तरी तुम्हाला मुलांना हा मंत्र म्हणायला लावायचा आहे. आता बघा, आपण देवघरामध्ये नेहमी एक मुखी दिवा लावत असतो. तर आपल्याला या चतुर्थी दिवशी मुलांचे आरोग्य जर सतत खराब होत असेल, मुलं वारंवार आजारी पडत असेल, मुलांना जेवण जात नसेल, मुलांनी जेवण सोडून दिलं असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी बाप्पासमोर चौमुखी दिवा लावायचा आहे, म्हणजे चारमुखी दिवा लावायचा आहे. आणि हा दिवा लावल्यानंतर ना बाप्पाला मोदक किंवा लाडूचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि हा दिवा लावल्यानंतर ना वक्रतुंडाय हूं या मंत्रास तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि मुलांचं आरोग्य हे चांगलं राहावं यासाठी तुम्हाला बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर मुलांना नेहमी अपयश येत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना नोकरी मिळत नसेल, मुलांचा विवाह जुळत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, चतुर्थी दिवशी एकवीस दुर्वा, त्याचबरोबर एकवीस शमीपत्र आणि एक जास्वंदाचं फूल तुम्हाला घ्यायचं आहे. आणि ह्या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला बाप्पांना अर्पण करून बाप्पांकडे तुम्हाला मुलांच्या प्रगतीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि तिथे मंदिरामध्ये बसून मुलांकडून तुम्हाला तीन आवर्तने अथर्वशीर्षमचे पठण करून घ्यायचं आहे. किंवा मुलं लहान असेल तर आई वडिलांनी हे पठण केलं तरीही चालेल. तर ही एक सेवा जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. ही सेवा जर आपण मुलांसाठी केली, म्हणजे हा उपाय जर आपण मुलांसाठी केला तर मुलांना बघा त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते आणि मुलांची भरभरून प्रगती ही होत असते.
प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला तुम्हाला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर मुलांच्या कल्याणासाठी या दिवशी आईने आपल्या मुलांना सोबत घेऊन ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा आणि यानंतर मुलांच्या हातून बाप्पांना एकवीस दुर्वा आणि लाडू हे अर्पण करायला लावायचे आहेत. बाप्पांकडे मुलांच्या कल्याणासाठी प्रार्थना करायची आहेत आणि यानंतर जो प्रसाद आपण बाप्पांना अर्पण केलेला होता तो प्रसाद उचलून मुलांना खाऊ घालायचा आहे. यामुळे मुलांना बघा प्रत्येक क्षेत्रात यश मिळत असते आणि मुलांचं कल्याण होत असतं. तर हा एक उपाय देखील तुम्ही उद्या चतुर्थीला मुलांसाठी करू शकता. मुलांच्या कल्याणासाठी ओम गण गणपते नमः हा मंत्र इतका प्रभावी आहे की बघा, हा मंत्राचं पठण तुम्ही जर केला तर कुशाग्र, बुद्धिमत्ता, उच्च शिक्षण आणि श्री गणेशाचा आशीर्वाद त्या मुलांना मिळतो. म्हणून या मंत्राचं पठण जे आहे तर ते केलं जातं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते आपल्या मुलांसाठी चतुर्थीला करायचे आहेत. फक्त याच महिन्यात नाही तर प्रत्येक महिन्यामध्ये जी चतुर्थी येते प्रत्येक चतुर्थीला एक तरी उपाय आपल्या मुलांसाठी करत चला. चतुर्थी ही मुलांचा कल्याण होण्यासाठी खूप प्रभावी तिथी आहे, म्हणून या दिवशी बाप्पांच्या पूजेसोबतच उपाय जे आहेत तर ते केले जातात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.